जडतो तो जीव, लागते ती आस, बुडतो तो सूर्य, उरे तो आभास, उरे तो.
एकेकाळी संध्याकाळचे 8 वाजले की कॉलनीतल्या घराघरातून हे गाणं ऐकायला यायचं आणि ते गाणं होतं मराठीतल्या सर्वात गाजलेल्या आणि लोकप्रिय ठरलेल्या आभाळमाया या मालिकेचं शीर्षक गीत. मराठी छोट्या पडद्यावर अनेक मालिका आल्या गेल्या, मात्र फार मोजक्या अशा मालिका आहेत ज्या आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. आभाळमाया ही त्यापैकीच एक आहे. पण विशेष म्हणजे या मालिकेइतकंच या मालिकेचं शीर्षक गीतही गाजलं. मंगेश कुलकर्णींचे शब्द, शीर्षक गीतांचे सम्राट मानल्या जाणाऱ्या संगीतकार Ashok Patki यांचं संगीत आणि गायिका देवकी पंडित यांचे काळजाला भिडणारे स्वर. आभाळमायाचे शीर्षक गीत आजही मराठी प्रेक्षकांच्या आठवणीत ताजं आहे. मात्र गेली अनेक वर्ष प्रेक्षकांच्या हृदयात घर करणारं हे संगीत नेमकं कसं अस्तित्वात आलं याचा एक मजेदार किस्सा आहे. हा तो काळ आहे जेव्हा झी मराठी आधी अल्फा मराठी या नावाने ओळखला जायचं. 1999 मध्ये मराठीतील पहिली खाजगी वाहिनी अल्फा मराठी वाहिनी सुरू होणार होती आणि त्या वाहिनीवर आभाळमाया ही पहिली दैनंदिन मालिका सुरू होणार होती, ज्याचं दिग्दर्शन विनय आपटे करणार होते. या मालिकेच्या शीर्षक गीतासाठी विनय आपटे यांनी Ashok Patki यांना फोन करत म्हणाले, अशोक गाणं पाठवतोय, 2 ते 3 दिवसात हवंय. विनय आपटे यांनी Ashok Patki यांना गीत पाठवलं. जडतो तो जीव लागते ती आस, बुडतो तो सूर्य उरे तो आभास. गाण्याचे हे शब्द ऐकून हे गाणं काय आहे असा प्रश्न Ashok Patki यांना पडला. रेकॉर्डिंगच्या आदल्या दिवशी या गाण्यावर Ashok Patki यांनी एक चाल नोटेशन करून ठेवली, पण ती चाल त्यांना स्वतःलाच आवडली नव्हती. मग त्या रात्री झोपाच्या अगोदर अजून एक चाल त्यांनी तयार केली, पण समाधान नाही. चिंतेने रात्री झोपही लागली नाही. म्हणून पहाटे 3 वाजता उठून अजून एक चाल बनवली, पण काही मन भरलं नाही. तेव्हा सकाळी अजून एक चाल बनवली आणि रेकॉर्डिंगसाठी स्टुडिओला जायला निघाले. ही त्यांची चौथी चाल होती. रेकॉर्डिंगच्या दिवशी बरोबर 2 वाजता गायिका देवकी आजीवासन स्टुडिओत रेकॉर्डिंग करायला आल्या. Ashok Patki पेटीवर बसले आणि त्या क्षणी असं काय घडलं की Ashok Patki आधीच्या सर्व चाली विसरले आणि शेवटच्या क्षणाला अचानक साक्षात्कार व्हावा अशी एक नवीन चाल त्यांच्या डोक्यात आली. त्यांनी ती चाल पेटीवर सगळ्यांना ऐकवली आणि तीच ती चाल होती. मात्र ही गोष्ट इथे संपली नाही. नव्या चालीचं गाणं रेकॉर्ड झालं तर ऐकण्यासाठी मालिकेचे निर्माते स्टुडिओत आले. त्यांनी ते गाणं ऐकलं, मात्र निर्मात्यांना ते गाणं काही आवडलं नाही. हे काय गाणं आहे, मला हे गाणं काही आवडलं नाही असं म्हणत रागात ते उठून निघून गेले. मात्र स्टुडिओमधील संगीतकारांपासून ते देवकी पंडितपर्यंत सर्वांनी Ashok Patki यांनी काहीही झालं तरी गाणं बदलू नका असा सल्ला दिला. तेव्हा Ashok Patki यांनी विनय आपटेंना फोन लावला आणि घडलेला सर्व प्रकार सांगितला.
विनय आपटेंनी तुला गाणं कसं वाटलं असं विचारलं. Ashok Patki म्हणाले, गाणं सुंदर झालंय. तेव्हा विनय आपटेंनी त्या गाण्यांची कॅसेट निर्मात्यांच्या ऑफिसमध्ये पाठवून द्यायला सांगितली. संध्याकाळी विनय आपटेंनी निर्मात्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन गाणं ऐकल्यानंतर तुला गाण्यातलं काय कळतं असं सांगून निर्मात्यांची खरडपट्टी काढली. काही काळानंतर योगायोगाने एका ऑर्केस्ट्राच्या कार्यक्रमात ते तिघंही एकत्र आले. तेव्हा त्या कार्यक्रमात आभाळमायाचे शीर्षक गीत गायलं गेलं. त्या गाण्याला मिळणारा प्रतिसाद पाहून त्या निर्मात्यांचा रात्री Ashok Patki यांना फोन आला आणि आधी घडलेल्या प्रकाराबद्दल त्यांनी Ashok Patki यांची माफी मागितली.
जडतो तो जीव लागते ती आस, बुडतो तो सूर्य उरे तो आभास, कळे तोच अर्थ पुढे तोच रंग, ढळतो तो अश्रू सुटतो तो संग, दाटते ती माया सरे तोच काळ, ज्याला नाही ठाव ते तर आभाळ. घन निळा डोह पोटी गूढ माया, आभाळ माया, आभाळ माया.